नमस्कार, मी doctor Preeti Thorat, Asian Noble Hospital इथे मागच्या तेरा वर्षापासून नेत्र विभाग इथे कार्यरत आहे. मित्रांनो, आज आपण मोतीबिंदू नेमका काय आहे हे जाणून घेऊया. मोतीबिंदू म्हणजे आपलं जे नैसर्गिक लेन्स असतं त्याच्यामध्ये पांढुरकेपणा येणं, याला आपण मोतीबिंदू असे म्हणतो. याने दिसण्यास कमी, डोळा दुखणे, ठणकणे किंवा डोळ्याचा दाब वाढणे हे आपल्याला जाणवू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे दिसण्यास कमी होणे. हे दिसण्यास कमी होणे हळूहळू कमी होतं किंवा पेशंटला जाणवू लागतं की उजेड जो आहे तो जास्त प्रखर वाटायला लागलेला आहे किंवा उजेडाचा नाईट ड्रायव्हिंगला त्रास होणे, ह्या सगळे लक्षणं जे आहे हे मोतीबिंदूचे असू शकतात. जर तुम्ही ह्या सगळ्या लक्षणांपासून त्रस्त असाल तर अवश्य भेट द्या आणि ह्याचं ट्रीटमेंट फार सोपं आहे. आपण एका सर्जरीने, ज्याला आपण मोतीबिंदू शस्त्रक्रिया किंवा फेको सर्जरी जे म्हणतो, ही सर्जरी बिन टाक्याचं सर्जरी असते. याच्यात एकाही प्रकारचा टाका किंवा वेगळ्या प्रकारचं इन्सिजन असे घेण्यात येत नाही. तुम्ही चौथ्या पाचव्या दिवशी कामाला लागू शकता. आणि नवीन नवीन प्रकारचे जे लेन्सेस आता अवेलेबल झालेले आहेत, जसे मल्टीफोकल लेन्सेस असतात, हायड्रोफोबिक लेन्सेस असतात, E D O F lenses असतात, हे देखील आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्याने तुम्ही पाचव्या चौथ्या दिवशी कामाला लागून आपले रुटीन रिझ्यूम करू शकता. तर मोतीबिंदूला न घाबरता चेकअपसाठी या आणि आपलं शंकांचं निरसन आणि लक्षणांपासून मुक्ती मिळवा. Thank you.